आमच्या मैत्रिणींच्या ग्रुपमध्ये गेली कित्येक वर्ष चाललं होतं, पण Narmada Parikrama करायची आहे. म्हणजे प्रत्येकीने पुस्तकं वाचलेली होती आणि ठरत काहीच नव्हतं. दरवर्षी आपलं चाललंय, पुढ ह्या वर्षी नाही पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी करत, म्हणजे अशी स्वतंत्र, हे आज निर्मलाने सांगितलंच ना सगळं. त्याच्यानंतर मग एक दिवस मी असेच बघत होते की आपल्याला काय करता येईल का, तर फेसबुकवर Prabhu Travelsचं पेज दिसलं. मग त्याच्या डिटेल्समध्ये गेले, मग सगळ्यांचे रिव्ह्यूज वाचले. मग निर्मलाला फोन केला, म्हटलं Prabhu Travelsचं एक चांगलं वाटतं त्यांची Parikrama, आपण त्या ह्याने बघायचं का, विचारूया, आपण चौकशी करायला सुरुवात करूया. मग चौकशी करायला मी मागच्या वर्षीपासूनच सुरुवात केली होती, म्हणजे फोन वगैरे पण केले, पण मग आता वेळ नाही मग नाही करत ते राहिलं. त्याच्यानंतर मग निर्मला म्हणाली की बघूया आता ह्या वर्षात मी बघते, आणि मग ती त्याप्रमाणे Prabhu Travelsच्या ऑफिसमध्ये गेली आणि तिथे बाबांशी बोलल्यावर तिला
हा, मला कुठेतरी ना ती डेट दिसली यावेळची ऑक्टोबरची, आणि मग मला असं वाटलं की ही चांगली आहे आणि नशिबाने ती मला खूप सुटेबल होती.
हां
मग मी हिला परत विचारलं की आपल्याला ही तुला चालेल का, मला ही डेट अगदी योग्य वाटते. मग नीलमने पण बघून म्हटलं की ठीक आहे, मी पण ट्राय हे करते. मी जाऊन मग ऑफिसमध्ये पण विचारून आले आणि मग मी मृदुलला विचारलं की तू येणार का आमच्या बरोबर, कारण खूप मागे मी तिच्याशी पण बोलले होते. मग आधी तिला वाटलं ती सप्टेंबर आहे म्हणून म्हणाले नाही नाही माझ्या मुलाची परीक्षा आहे, पण नंतर तिचंही सेटल झालं. आणि मग त्याच्यामध्ये मला वाटतं की हिनी फोन केला.
हां. आणि मी नीलम ताईंना फोन केला, नीलम Chitnis ना, आणि म्हटलं एका ठिकाणी मला पेपरमध्ये एक travelची ॲड आलेली आहे, तर तिथे आपण जाऊया का, आपलं ठरलं होतं वर्षभरापासून आपण जायचं जायचं म्हणून, तर तेव्हा काही झालं नाही, तर आता त्या ॲडमध्ये बघितल्यानंतर म्हटलं आता आपण जाऊया. आम्ही जरा डेट्स वगैरे सांगायला लागले, तर त्यांनी सांगितलं नाही आम्ही तिघींनी मिळून ऑलरेडी आमचं Prabhu Travelsमध्ये बुकिंग झालेलं आहे, तर तू लगेच फोन कर आणि विचार, जागा वगैरे असेल समजा पंचवीस तारखेची, नाही तर पुढे आहेतच अजून दोन तीन. आणि म्हणून मी पटकन त्यांनी नंबर दिल्याबरोबर ताबडतोब मी फोन केला अगदी नेक्स्ट मिनिटाला, आणि मला कळलं की तीन अजून जागा आहेत. तीन जागा आहेत म्हटल्यानंतर मी म्हटलं आता काय करायचं, मला बुकिंग आजच करायचंय, तीनच जागा असल्यामुळे तर जागा नको ना संपायला. आणि मी लगेच अर्ध्या तासात पेमेंट केलं आणि दुसऱ्या दिवशी बाकी पेमेंट करून मी जॉईन झाले लगेच. <laughs>
त्याच्यामुळे त्याच्यामुळे असं झालं की
सगळ्यात फास्ट
फास्ट. हा.
आम्ही म्हणजे आम्ही दोघी मैत्रिणी आहोतच. मृदुल माझी मावस बहीण आहे, पण ती ती आणि मी सारख्याच वयाच्या असल्यामुळे जास्त करून मैत्रिणीच हो.
आमच्याबरोबर वयाच्या मैत्रिणी,
आणि आता ही एक नवीन मैत्रीण मिळाली.
हा नवीन मैत्रीण, असं आमचा चौघींचा
अशा आमचा चौघींचा
छान ग्रुप
मैत्रिणींचा ग्रुप छान
ग्रुप झाला.
झाला.
झालेला आहे.
पुढे
आणि आणि
आणि माझे मी पहिल्यांदा पैसे भरायला आले ना, तेव्हा बाबांनी घेतले नाहीत. ते म्हणाले तुम्ही पार्टनर घेऊन या पहिला. आता मग आमचं पार्टनर हंट सुरू झालं.
हो, आणि किती लोकांनी नाही म्हटलं, म्हणजे मी कित्येक लोकांना विचारलं
थोडे दिवस आम्ही किती जणांना विचारलं. मी म्हटलं बहुतेक मी डळमळणार बहुतेक. मग नंतर कोणीतरी सांगितलं की नाही त्या दलाल मॅडम आहेत ना, त्या आपण ह्यांना देऊया. <laughs> तेव्हापासून दलाल मॅडम आमच्या डोक्यात चौघींच्या.
आणि हो.
आता त्या माझी पार्टनर, माझी पार्टनर. आणि मग नंतर फोन आला, हिचा फोन आला, तो पण मी ऍड पण नव्हती झाली, त्यामुळे मला वाटलं माझं बार बहुतेक बारगळलंच असेल. पण मग हिचा फोन आला की अगं पैसे भरायचे, आधीचे वीस भरलेले, पुढचे भरायचे. मग मी म्हटलं अरे बापरे, माझं नाव पण नाहीये त्या Narmada ह्याच्यात, मला काही माहिती पण नाहीये. पण मग ती म्हणाली नाही नाही तू ताबडतोब जाऊन भर. मग मी भरल्यानंतर मग माझ्या जीवाला जरा शांती मिळाली की चला आपण त्या ट्रिपमध्ये आहोत, कन्फर्म झालं,
कन्फर्म कन्फर्म.
आणि मग तेवढ्यात हिनी पण जॉईन केल्यामुळे ते पार्टनर मिळाले आणि इथं आल्यावर कळलं की दलाल मॅडम अनेकांच्या पार्टनर.
पार्टनर मिळाले. <laughs>
आणि आणि एकंदर ट्रिपचा आमचा अनुभव खूपच चांगला आहे
आणि
खूपच छान आहे, खूप म्हणजे खूप छान आहे.
की
म्हणजे यात्रासाठी निघाले असं वाटलंच नाही, एक मिनिट पण नाही वाटलं.
आणि म्हणजे काय
पण तरी सगळं ते स्पिरिच्युअल सगळं आम्हाला मिळालं, प्लस मजा पण आली.
मजा पण आली. खूप एन्जॉय केलं.
म्हणजे प्र प्रवासाची व्यवस्था, त्याच्यानंतर अ, तिथे जो अ, न नदी घाटावरती फिरून तिथून अ, पूजा करणं, देवळांचं दर्शन करणं, अगदी व्यवस्थित वेळेनुसार, म्हणजे ज्या वेळेला अगदी सकाळी जायचंय, दुपारी कधी, संध्याकाळी, त्याप्रमाणे अगदी व्यवस्थित दर्शन करून आरती आणि आम्ही अगदी ते एक छान आध्यात्मिक अगदी सुंदर अनुभव घेतला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अ, प्रवासातही आम्हाला अ, व्यवस्थित एसी बस आणि छान आरामशीर सीट्स, त्याच्यामुळे चांगला म्हणजे आरामशीर आमचा प्रवासही झाला. आणि जेवणाबद्दल तर काही बोलायलाच नको.
हा.
अगदी चार वेळ व्यवस्थित सकाळी अगदी पाच वाजता चहापासून ते रात्रीपर्यंत अगदी घरगुती जेवण मिळाल्यामुळे आमची तब्येतही आतापर्यंत अगदी छान आहे, व्यवस्थित.
म्हणजे अरे ब्रेकफास्टची व्हरायटी केवढे म्हणजे आम्ही विचार करतो आता रिपीट होईल, आता रिपीट होईल, आठवडा होऊन गेला तरी रिपीट व्हायचं नाव नाही.
हो, सात सात आठ दिवस रिपीटच रिपीटच झाला नाही सात आठ दिवस. हो.
आणि काय काय मेनू तर नवीन होता यांच्यासाठी,
नाही आणि मग
हो हो, तो तर कालचा तर मेनू एकदमच
हं.
आणि
नवीन होता.
नवीन होता पहिल्यांदा.
शिस्त पण मला खूप आवडली. म्हणजे वेळेवर उठायला पाहिजे, त्याचप्रमाणे ते पाणी वापरायच्या ह्याच्यावर, म्हणजे पाणी तुम्हाला भरपूर मिळणार.
शिस्त तर
आणि मी आधी विचारलं होतं की पाणी मिळणार का, की आम्हाला बाटली आणायला पाहिजे, तर मला त्यांनी सांगितलं नाही नाही पाणी तुम्हाला सकाळी एक बाटली, संध्याकाळी मिळणार. तर पाणी मिळणार हे खात्री होती, पण उगाचच पाणी घ्या, वेस्ट घालवा, वापरू नका. आणि त्या बाटल्यानंतर कशा डिस्पोज ऑफ करायचा, आणि प्लास्टिक म्हणजे आता प्लास्टिकशिवाय पर्याय नाहीये इकडे, पण त्या कोणी रियूज करून वापरू नयेत, म्हणजे रियूज करू नयेत आणि तसंच पाणी त्याच्यात दुसरं कुठलं तरी अशुद्ध पाणी भरून देऊ नये म्हणून जी काही प्रिकॉशन घेतली गेली ना, ती मला खूप आवडली. म्हणजे ती केवळ ट्रीपमध्ये येणाऱ्या लोकांच्या दृष्टीने नाही, सगळ्यांसाठीच खूप साठी महत्वाची होती.
हा, सगळेच आहे, सगळेच आहे.
हं. छोट्या-छोट्या गोष्टींकडे दिले गेले दिलं गेलेलं लक्ष पण त्याच्यामुळे पण आम्हाला बराच फायदा झाला.
हो.
मग आता जायचंय घाटावर, मग काय हे असे हे कपडे घालायचे आहेत, मग अ, तिथे कशाप्रकारे सर्व करायचंय, अंघोळ केल्यानंतर मग काय आणि तिथे ॲक्चुअल अंघोळ करताना सुद्धा व्यवस्थित कुठल्या जागी जायला पाहिजे, काय, कुठे काय निसरडं आहे, या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देऊन आम्ही अ, म्हणजे व्यवस्थित यात्रा अ,
सेफ अँड साऊंड आलं.
पूर्ण झाली आमची.
पूर्ण करू शकलो. <chuckles>
आणि नर्मदेचा अनुभव म्हटला तर असं मला तरी असं काही नर्मदेचा अनुभव म्हणून आला नाही, पण
पण नर्मदेचं जे रूप वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळं पाहिलं ना, तो आनंद फार वेगळा होता.
हा
फारच मस्त होतं.
म्हणजे आम्हाला स्वतःला तो आनंद खूप मिळालाय.
खरंच म्हणजे निसर्गाशी कनेक्ट म्हणतात ना म्हणजे आणि कसं आहे हे नैसर्गिक आ, सौंदर्य बघताना अनेक ठिकाणी आपण पहाडांवरती जातो, कुठे झाडं म्हणा किंवा असंच अ, समुद्र म्हणा किंवा काय.
कनेक्ट. हा, ते अगदी अगदी
पण यावेळेला नदीशी रिलेटेड एक Narmada ही ही एवढी प्रचंड लांबीची ही जी नदी आहे हिच्याशी रिलेटेड आणि त्याच्या बरोबरीने आध्यात्मिक म्हणजे त्याच्या बाजूची जी देवळं आणि हे सगळं आणि हा जो एक वेगळाच अनुभव आहे, हा एक नैसर्गिक पण सुंदर अनुभव होता.
नदी
तिचं एक कधी संथ, शांत, छान रूप, कधी एकदम धबधबे असे प्रचंड रूप, कधी असं लोभ असते तिकडे असे हे वगैरे ते पा- स्फटिकाचे असे ते हे अशा ठिकाणी असं सगळं वेगवेगळे एवढी अख्खीच्या अख्खी Narmada आम्हाला बघायला मिळाली.
शांत सरोवर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळं.
हा पण एक मोठा अनुभवच <chuckles> नाही का?
आणि विचार त्या त्यावेळेला स्वतःबद्दल पण विचार करायला म्हणजे वेगवेगळ्या वेळेला
हं. हं.
नाही, वेगवेगळ्या वेळेला वेगवेगळ्या विचारात स्वतःबद्दलचे विचार.
सकाळ, दुपार, संध्याकाळ असंच तिन्ही वेळेला आम्ही बघितलं आणि रोज बघायला मिळाली, हे त्याच्यातलं खूप महत्वाचं.
हम्म.